श्री स्वामी समर्थ. दत्त महाराजांना औदुंबराचंच म्हणजेच उंबराचं झाड एवढं का प्रिय आहे त्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. दत्त महाराजांचे मंदिरे, त्यांचे अवतार आणि जिथे जिथे दत्त महाराजांचा उल्लेख येतो तिथे तिथे एक गोष्ट दिसते, ती म्हणजे औदुंबराचं वृक्ष. औदुंबराला ग्रामीण भाषेत उंबराचं झाड असेही म्हणतात. जिथे जिथे उंबराचे झाड असते तिथे तिथे साक्षात दत्त महाराजांचा वास असतो. पण दत्त महाराजांना औदुंबर इतकं प्रिय का? पुराणात असं काय घडलं की ज्यामुळे उंबराच्या झाडाला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे? तर त्यामागे अशी कथा सांगितली जाते की हिरण्यकश्यप राजाने घोर तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले होते आणि त्यांच्याकडून वर मागवून घेतला होता की त्याला माणसांकडून किंवा प्राण्यांकडून मरण येणार नाही, दिवसा किंवा रात्री मरण येणार नाही, घरात किंवा घराबाहेर मरण येणार नाही. ब्रह्मांनी तथास्तु म्हटलं, त्याला वर दिले आणि त्यामुळे त्याला वाटू लागले की आता त्याला कुणीही मारू शकणार नाही. त्यामुळे राजाला अहंकार झाला, त्याला देवांपेक्षा मोठा असल्याचा अभिमान होऊ लागला. अशात त्यासमोर कुणीही देवाचे नाव घेतलेले त्याला सहन होईना. हिरण्यकश्यपू राजाला प्रल्हाद नावाचा मुलगा होता. प्रल्हाद सतत देवाचे नाव घेई. प्रल्हाद सतत नारायण नारायण असा जप करत. वडिलांना त्याचे जप करणे सहन होत नव्हते. अनेकदा समजावून सांगितल्यावर देखील भक्त प्रल्हादाचा जप सुरूच असायचा. प्रल्हादाचा नामजप ऐकून राजाचा राग अनावर होत असे. अशात राजाने आपल्याच मुलाला शिक्षा देण्याची सक्ती केली. भक्त प्रल्हादाचा छळ केला, त्याला उंच कड्यावरून फेकले आणि उकळत्या तेलातही सोडले, पण भक्त प्रल्हादाच्या नखालाही धक्का लागला नाही. एकदा राजाने रागात येऊन जवळच्या खांबाला लाथ मारून म्हटले, दाखव कुठे आहे तुझा देव. तोच प्रचंड गर्जना करत नृसिंह खांबातून प्रगटले. नृसिंहाचे हे रूप म्हणजे ना मनुष्य ना प्राणी होते, माणसाचे शरीर आणि सिंहाचे डोके. उंबरठ्यावर, घरात किंवा घराबाहेर नाही, सायंकाळी म्हणजे दिवसा किंवा रात्री नाही, अशा वराच्या अटी पाळून नरसिंहाने हिरण्यकश्यपच्या पोटामध्ये आपली नखे रोवून पोट फाडून त्याचा नाश केला. कारण शस्त्र किंवा अशस्त्राने मरण येणार नाही असा त्याला वर होता. प्रल्हादाची भक्ती बघून नारायणाने प्रल्हादाचे रक्षण केले. ही कथा तर आपल्याला माहीतच आहे, पण यापुढे जेव्हा नृसिंह अवतारातील भगवान विष्णूंनी हिरण्यकश्यपचे पोट फाडले तेव्हा त्याच्या पोटात असलेले विष भगवंताच्या नखांना लागले. त्यामुळे भगवंताच्या हाताची आग होऊ लागली. ती काही केल्या शांत होईना. त्यावेळी माता लक्ष्मीने भगवंतांना औदुंबराला लागणाऱ्या उंबराच्या फळामध्ये नख खोचून ठेवण्यास सांगितले. या उपायाने नृसिंह भगवंताची हाताची होणारी आग थांबली. त्यामुळे माता लक्ष्मी आणि श्री विष्णू भगवंताचा वास या झाडाच्या मुळाशी असतो.
पुराणांमध्ये असंही सांगितलं जातं की नृसिंह भगवंत ज्या खांबातून अवतरले तिथे हे औदुंबराचे झाड म्हणजेच उंबराचे झाड उगले. भक्त प्रल्हादाने त्या औदुंबराच्या झाडाची अफाट अशी भक्ती केली. त्या ठिकाणी बघा, त्यावेळेला स्वतः दत्तगुरू त्या ठिकाणी आले आणि भक्त प्रल्हादांना सांगितले की औदुंबराच्या झाडाखाली मी स्वतः येईल. त्या ठिकाणी सरस्वतींनी भगवान दत्तात्रयांचा अवतार त्यांनी स्वतः या ठिकाणी तपश्चर्या केली. असंही सांगितलं जातं की दत्त महाराज एकदा अतिक्रोधित होते तेव्हा चालत ते औदुंबराच्या वृक्षाखाली आले आणि अचानक त्यांचा क्रोध शांत झाला. उंबराच्या झाडाला येणारं फुलंही आश्चर्यचकित करणार आहे. ज्याच्या नशीब भाग्यवान असेल त्यालाच औदुंबराचे फूल दिसते. त्या फुलाचे दर्शन जर झालं तर साक्षात दत्तगुरूंची कृपा त्या व्यक्तीवरती होते असे म्हटले जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.